दिवाळीनंतर कर्क राशीचे भाग्य जागं होतंय. हो, हे दहा संकेत सांगतील की चांगले दिवस सुरू झाले आहेत. येत्या पौर्णिमेला तुम्हाला हे संकेत नक्की जाणवेल. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, दिवाळीचा तेजोमय दिव्यानंतर जेव्हा चंद्र पूर्ण तेजाने आकाशात चमकतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा एका नवीन स्तरावर पोहोचली. यावेळी येणारी पौर्णिमा विशेषतः कर्क राशीच्या व्यक्तीसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. चंद्र हा स्वतः कर्क राशीचा स्वामी असल्याने त्याची ऊर्जा थेट तुमच्या मनावर, भावनावर आणि जीवनाच्या प्रभावावर परिणाम करते. चला जाणून घेऊया दिवाळीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला कर्क राशीला कोणते दहा संकेत मिळतील जे दाखवतील की तुमचे जंग चांगले दिवस येत आहेत. एक, मनात अचानक शांतता आणि सकारात्मकता येणे. दिवाळीनंतर अचानक मन शांत, हलकं आणि सकारात्मक वाटू लागेल तर हे संकेत आहे की चंद्रशक्ती संतुलित होऊ लागली आहे. पुढील काळात निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढली. उपाय, चंद्राला कच्चं दूध, पांढरी फुले अर्पण करा आणि मनात आधार आभार माना. जुने तुटलेले संबंध पुन्हा सुधारू लागेल. ज्या नात्यामध्ये दुरावा होतो तिथे संवाद आणि जवळीक वाढत असेल तर ही चंद्राची कृपा आहे. उपाय, सोमवारी आई समान स्त्रीला पांढरा रंगाचा कपडा किंवा मिठाई द्या. थांबलेले कामे पुन्हा सुरू होणार. अनेक दिवसापासून अडकलेले काम अचानक पूर्ण होऊ लागेल तर समजा भाग्य तुमच्या बाजूने वळत आहे. पूजा स्थळी चंद्राची नाणी म्हणजे चांदीची नाणी, तांदूळ किंवा साखर ठेवून दररोज प्रार्थना करा. स्वप्नामध्ये पाणी, चंद्र आणि पांढरे कपडे दिसणे ही सर्व चिन्हे चंद्राशी संबंधित आहे. म्हणजे तुमची अंतप्रेरणा जागृत होत आहे आणि नवीन संधी जीवनात येत आहे. उपाय, चांदण्याच्या प्रकाशात दहा मिनिटे ध्यान करा आणि मनोभावे इच्छा मांडा. अनपेक्षित आर्थिक लाभ होणे. जुने व्यवहार, इन्व्हेस्टमेंट किंवा कामातून अचानक पैसा मिळाला तर हा चंद्राचा थेट आशीर्वाद आहे. उपाय, शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या रात्री कुबेर मंत्र अकरा वेळा जप करा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य विधवे नमः. तब्येतील सुधारणा होणे. दीर्घकाळ चाललेले थकवा, मानसिक ताण कमी होत असेल तर तुमची जीवन ऊर्जा वाढत आहे. उपाय, रात्री तुळशीपाशी दिवा लावा आणि ओम चंद्राय नमःचा एकशे आठ वेळा जप करा. नव्या प्रेरणा आणि दिशा मिळणार. जर अचानक नवीन कल्पना, उद्दिष्टे किंवा कामाबद्दल आवड निर्माण झाली तर ते विश्वाचे संकेत आहे. आता पुढे जाण्याची वेळ आली आहे. उपाय, सोमवारी शुद्ध जना जलाने अभिषेक करून मोती किंवा चंद्रता मणी धारण करा. घरात शांती आणि सुसंवाद वाढवणे. घरातील वातावरण हलकं, हसतमुख आणि समजूतदार होत असेल तर हा गृहसुख वाढण्याचा संकेत आहे. घराच्या वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला चंद्राची प्रतिमा आणि पांढरा क्रिस्टल ठेवा. जुनी मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत. दीर्घकाळापासून ज्या इच्छा मनाने होतात, मनात त्या आता पूर्ण होण्याचे मार्ग खुला होत आहे. उपाय, पौर्णिमेच्या रात्री अकरा वेळा संकल्प घ्या, मी माझ्या जीवनात समृद्धी, शांती आणि प्रेम सहजतेने स्वीकारतो आहे. मनात आनंद आणि कृतज्ञतेचा भावना निर्माण होणे. जर कोणत्याही कारणाशिवाय आनंद, समाधान वाटू लागलं तर समजा चंद्रकृपा तुमच्यावर आहे. उपाय, गरजूंना पांढरे कपडे, तांदूळ किंवा अन्नदान करा. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर कर्क राशीचे अधिपती चंद्र असल्याने पौर्णिमेच्या काळात याच्या राशीचे व्यक्तींना भावनिक संतुलन, कौटुंबिक सुख, आर्थिक प्रगती यांचे शुभ परिणाम अनुभवायला मिळतात. दिवाळीनंतरची पौर्णिमा म्हणजे चंद्रशक्तीचा उत्कर्ष बिंदू, जिथे मन, भावना आणि नशीब सर्व पुन्हा प्रकाशमान होते. चंद्र तुमच्या जीवनात सौख्य, समृद्धी आणि शांततेची किरणे घेऊन येत आहे. चंद्र शांत असतो, पण त्याची प्रकाशरेखा आयुष्याला नवी दिशा देते. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओला कमेंटमध्ये नक्की हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.